जेव्हा भाजी पोळी खायला नको वाटतं ना, अशा वेळी झटपट तयार होणारा टेस्टी टेस्टी हेल्दी असा रंगीबेरंगी मोकळा सुटसुटीत पुलाव खास तुमच्यासाठी. आणि सोबत मस्त झटपट तयार होणारी काकडीची कोशिंबीर असेल ना, मग तर एकच नंबर. तर हॅलो, हाय, नमस्कार, मी Mangal, welcome to my channel. तर असा हा झटपट तयार होणारा पुलाव बनवण्यासाठी मी इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे एक वाटी, जो स्वच्छ धुवून अर्धा तास भिजवून घेतलेला आहे. त्यावेळेला मी त्यामध्ये एक वाटी पाणी घातलं होतं. तर पाण्याचं प्रमाण आपल्याला इथे काय करायचं आहे, बरोबर भाताच्या बरोबरीने घालायचं. म्हणजे एक वाटी जर तांदूळ आहे तर त्यासाठी आपल्याला 1.5 वाटी इथे पाणी घालायचं आहे, म्हणजे आपल्याला ड्रेन आउट करायचं काम पडत नाही. त्यानंतर घालूया चवीनुसार मीठ, थोडीशी साखर घालायची आहे आणि सोबतच 1 ते 1.5 चमचा तेलसुद्धा घालायचं. सोबत घालूया आपण एक हिरवी विलायची, त्यानंतर तेजपत्ता, दालचिनी, मसाला फुल आणि एक लवंगसुद्धा घालूया. व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आणि गॅसवर कुकरचं झाकण न लावता एक दुसरं झाकण ठेवायचं, जेणेकरून त्यातून वाफ आत बाहेर गेली पाहिजे, म्हणजे आपला भात हा जास्त ओव्हरकुक होणार नाही, आपल्याला पाहिजे तसा तो शिजल्या जाईल. तर भात शिजते आहे तोपर्यंत आपण काय करूया, पुढची तयारी करूया. म्हणजे काय, भात हा लगेच शिजतो, त्यामुळे म्हणूनच म्हटलं ना की अवघ्या अर्ध्या तासामध्ये हा भात किंवा हा पुलाव तयार होतो. तर त्यासाठी काय करायचं, पॅनमध्ये अर्ध तेल आणि अर्ध तूप घालायचं तुमच्या आवडीप्रमाणे. मोठा एक चमचा भरून जिरं घातलेला आहे, एक मोठ्या आकाराचा कांदा जो असा जाडसर क्यूबमध्ये मी कापून घेतला तो घातलेला आहे. आता याला मस्त हलकंसं आपल्याला थोडंसं रंग चेंज होईपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचे. त्यानंतर घालूया 1 ते 1.5 चमचा कापलेला लसण, 1 ते 1.5 चमचा किसलेलं अद्रक, 4 ते 5 हिरव्या मिरच्यांचे असे तुकडे करून घेतलेले आहे ते सुद्धा मी इथे घालते आहे. सोबतच रंग छान यावा म्हणून थोडेसे लाल मिरचीचे तुकडे सुद्धा घातलेले आहेत. आवडीप्रमाणे प्रोटीनसाठी मी इथे काजू घातलेले आहेत. सोबतच थोडेसे स्वीट कॉर्न म्हणजेच मी इथे मका घातलेली आहे जी आहे ती. हवं तर तुम्ही यामध्ये पनीरसुद्धा घालू शकता, बटाटा घालू शकता. आता याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. फ्लेवर येण्यासाठी चवीसाठी मी इथे 1 चमचा चाट मसाला, अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि मस्त आणखी हेल्दी आणि रंगीबेरंगी होण्यासाठी 1 वाटी गाजर आणि 1 वाटी शिमला मिरचीसुद्धा घातलेली आहे. फुल गॅसवर त्याला चांगलं सॉटे करून घ्यायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि हिरवा पातीचा कांदा म्हणजे कांद्याची पात ज्याला म्हणतो आपण स्प्रिंग अनियन, तर ते घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इकडे भातसुद्धा तुम्ही बघू शकता मस्त आपला हलका फुलका मोकळा सुटसुटीत असा तयार झालेला आहे.
तयार भात तयार फोडणीमध्ये घालायचा आणि हलक्या हाताने त्याला मिक्स करायचं, भात तुटू द्यायचा नाही. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मस्त असा रंगीबेरंगी पुलाव आपला इथे तयार झालेला आहे. त्यामध्ये शेवटी आपल्याला आवडत असेल तर एक अर्ध लिंबू असं पिळून घालायचं. पुन्हा त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गॅस बंद करायचा, वरून थोडंसं स्प्रिंग अनियन घालायचं, झाकण ठेवून छान वाफ भरू द्यायची. याला वाफ भरते आहे तोपर्यंत मस्त झटपट तयार होणारी काकडीची कोशिंबीर करूया. तीही एकदम साधी आणि सिंपल. एक हिरवी मिरची बारीक कापून घ्यायची, गरजेनुसार काकडी किसून घ्यायची. किसलेली काकडी एका बाउलमध्ये घ्यायची, हिरवी मिरची घालायची. सोबतच आपल्याला इथे आवडत असेल थोडीशी कोथिंबीर किंवा पुदिना घातला तरीसुद्धा चालते. एकदम साधीशी आहे, ना फोडणी ना ऑइल ना काहीच नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी साखर, थोडंसं जिरं पावडर घालायचं आणि फ्लेवर बॅलन्स होण्यासाठी किंवा चव येण्यासाठी थोडंसं काळं मीठसुद्धा घालायचं. गरजेनुसार दही घालायचं, व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. मग काय, अवघ्या 5 मिनिटात तयार होणारी जेवणाची चव दुप्पट करणारी काकडीची कोशिंबीर खाण्यासाठी तयार. इकडे आपला पुलावसुद्धा तुम्ही बघू शकता, अगदी मोकळा सुटसुटीत असा पुलाव तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा असा रंगीबेरंगी पुलाव एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. मग काय, नक्कीच तुम्हाला मी बनवलेला आजचा हा पुलाव आणि झटपट तयार होणारी काकडीची कोशिंबीर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. Thank you.